भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आशिष शेलार यांनी सहा जुलैला श्री रेणुका मातेचे सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी त्यांनी कुटुंबासह श्री रेणुका मातेचे अभिषेक, पूजन, भरजरी शालू, खणनारळाची ओटी भरून विडा प्रसाद, पुरणपोळीचा महानैवेद्य अर्पण करून महाआरती केली. यावेळी महाराष्ट्रात नव्याने स्थापन झालेल्या शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीच्या कार्यकाळात गोरगरीब जनता आणि विशेष म्हणजे बळीराजाला सुख समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी श्री रेणुका मातेला साकडे घातले. यावेळी संस्थानतर्फे विश्वस्त तथा पुजारी चंद्रकांत भोपी, संजय कान्नव यांच्या हस्ते आशिष शेलार यांचा सपत्नीक सत्कार केला. तदनंतर त्यांनी दत्त शिखराचे दर्शन घेऊन महंत परमपूज्य परिव्राजकाचार्य मधुसूदन भारती महाराज यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भारतीय जनता पक्षातर्फे आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष तथा परमपूज्य योगी श्यामबापू भारती महाराज, भारतीय जनता पार्टी नेते तथा विधानसभा संयोजक रमण जायभाये, तालुका अध्यक्ष दिनेश येऊतकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस अनिल वाघमारे, शहराध्यक्ष गोपी महामुने यांच्या हस्ते त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार प्रकोष्ठाच्या जिल्हाध्यक्षा तथा महिला पत्रकार प्रज्ञा गिरे, रुईचे सरपंच, महिला शहराध्यक्ष अर्चना दराडे, रामकिशन केंद्रे, श्याम कुमरे, कैलास फड, तानाजी मनबे, सोशल मीडिया प्रमुख हर्षदीपसिंह दीक्षित, राजू दराडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.